नाशिक शहरात मुसळधार अवकाळी पाऊस. मुंबई नाका गोंदीनगर परिसरात गुडघाभर पाणी. पावसाळ्यापूर्वी नालेसफाईचं काम अजूनही सुरू न झाल्यानं नागरिक त्रस्त. पालघर जिल्ह्यातील वाडा भागात पुन्हा अवकाळी पावसाची हजेरी. आंबा काजूसह बागायतदारांचं मोठं नुकसान होण्याची भीती. शिवशाही बसचं रूपांतर हिरकणी बसमध्ये केलं जाणार. राज्य परिवहन मंडळाच्या सदस्यांच्या बैठकीत निर्णय. मुंबई विद्यापीठाचा अमेरिकेतल्या सेंट लुईस विद्यापीठासोबत करार. MS in chemical सायन्समध्ये सहपदवीसाठी मुंबई विद्यापीठाचा पुढाकार. पुण्यातील खाजगी रुग्णालयात बॉम्ब ठेवल्याचा कंट्रोल रूमला फोन, मात्र याची चौकशी केल्यानंतर हा फेक कॉल असल्याची माहिती. ऑनलाईन मालमत्ता कर भरण्यासाठी KYC पूर्ण करा. विविध सोयी सुविधांचा ऑनलाईन पद्धतीनं लाभ घ्या, मुंबई महापालिकेचं आवाहन. सर्वसामान्यांना दिलासा, महागाई दर कमी. एप्रिल महिन्यात महागाई दर 3.16%वर. निवडणूक आयोगाकडून डुप्लिकेट मतदार ओळखपत्रांवर कारवाई. ज्या मतदारांचे मतदार ओळखपत्र क्रमांक सारखे होते त्यांना नवीन क्रमांकासह नवीन ओळखपत्र देण्यात आल्याची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.